विद्यार्थी मित्रांनो, आपण रेडिओवरती, टी व्हीवरती, <clears throat> त्याचप्रमाणे वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो, वेगवेगळ्या बातम्या पाहत असतो, ऐकत असतो. अशीच एक बातमी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे आणि या बातमीचं शीर्षक आम्ही बातमी वाचतो असं दिलेलं आहे. आम्ही बातमी वाचतो आणि आपल्याला बातमी वाचण्यासाठी दिलेली आहे. चला तर आपण बातमी वाचायला सुरुवात करूया. बातमीचं शीर्षक आहे, शीर्षक म्हणजे बातमीचा मुख्य भाग किंवा बातमीला दिलेलं नाव. त्या बातमीचं नाव वाचलं की आपल्याला बातमी नेमकी कशाविषयी आहे हे लगेच समजतं. बघा, मुसळधार पावसाने वरोरा जलमय. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. आता जल या शब्दाचा अर्थ आपण पडघमवरती टिपरी पाड पडली या कवितेमध्ये पाहिलेला आहे. जल म्हणजे पाणी, जलमय म्हणजे काय तर सगळीकडं पाणी पसरलं. मुसळधार पावसाने वरोरा, वरोरा हे काय आहे? वरोरा हे गावाचं नाव आहे. तर वरोरा या गावामध्ये काय झालं, मुसळधार पाऊस पडल्यामुळं सगळीकडं पाणी पसरलेलं आहे. इथे एक चित्र किंवा आपण त्याला म्हणूया फोटो, वर्तमानपत्रामध्ये छायाचित्र दिलेलं असतं. मुलं शाळेला निघालेली आहेत आणि एक मुलगी तशीच पावसात भिजत निघालेली आहे. गाय गोठ्यामध्ये उभी आहे, घराचे दरवाजे बंद आहेत, असं हे चित्र आहे आणि सगळीकडं रस्त्यावरून पाणी वाहतं आहे. इथं आपण बातमी वाचायला सुरुवात करू. बघा, वरोरा ता, ता म्हणजे काय, तारीख म्हणजेच दिनांक. वरोरा तारीख आठ म्हणजे वरोरा हे झालं ठिकाणाचं नाव आणि तारीख दिनांक किती आहे, आठ. वरोरा या गावामध्ये आठ तारखेला. तुम्ही जर वर्तमानपत्रामध्ये बातम्या पाहिल्या तर तुम्हाला दिसून येईल की बातमीच्या सुरुवातीला गावाचं नाव दिलेलं असतं आणि तारीख दिलेली असते, म्हणजे ती गोष्ट किती तारखेला घडली याची नोंद या वर्तमानपत्रानं घेतलेली असते आणि ती बातमीत दिलेली असते आमच्या बातमीदाराकडून. आता ही बातमी कुठून समजली तर बातमीदारानं दिली. जो कोणी वार्ताहर असतो, बातम्या देणारा माणूस असतो, त्याला बातमीदार असं म्हणतात. तर या बातमीदारानं बातमी दिली. काय बातमी दिली बघा. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. काल दुपारी मुसळधार पाऊस झाला आणि त्याच्यामुळं संपूर्ण वरोरा परिसर म्हणजे वरोरा या गावचा जो काही परिसर आहे तो काय झालेला आहे, जलमय आहे झालेला आहे. सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. दुपारी चारच्या सुमारास पाऊस सुरू झाला. पाऊस केव्हा सुरू झाला तर दुपारी चारच्या सुमाराला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. बुरबुर म्हणजे कमी पाऊस होता, छोटासा पाऊस होता, पण सतत चालू होता, त्याला बुरबुर पाऊस असं म्हटलेलं आहे. पाच वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. पावसाला सुरुवात कधी झाली? चार वाजता. पाऊस हळूहळू हळूहळू वाढत गेला, इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूरला जाणारा रस्ता, शिक्षक वसाहत या भागामध्ये तुडुंब पाणी भरलं. तुडुंब पाणी म्हणजे खूप पाणी भरलं. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. जुलै महिना कोरडा गेला म्हणजे काय झालं आपल्याला माहिती आहे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्यात आपल्यात पाऊस पडतो. मग जुलै महिन्यात पाऊसच पडला नव्हता. संपूर्ण जुलै महिना कसा गेला? कोरडा गेला. आणि त्यामुळं वरोरा या गावामध्ये राहणारे सगळे लोक पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. आज पाऊस येईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. काय झालं होतं तर पाऊस येईल असा अंदाज कुणालाच नव्हता आणि त्यामुळं कामावर जे लोक गेले होते, जी मुलं शाळेत गेली होती, त्यांनी रेनकोट वगैरे काहीच नेलं नव्हतं आणि त्यामुळं ती त्या त्या ठिकाणी अडकून पडलेली होती. सायंकाळी साडेसहा वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. आणि सायंकाळी काय झालं, साडेसहा वाजता पावसाचा जोर कमी झाला, पाऊस कमी पडायला लागला, त्यावेळी लोक घरी यायला लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. बघा, बातमीत काय सांगितलंय की वरोरा तालुक्यामध्ये खूप पाऊस होता, पण शेजारीच वरोरा तालुक्याच्या शेजारी भद्रावती नावाचा तालुका आहे. या भद्रावती तालुक्यामध्ये त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्याचा जो काही इतर भाग आहे तो भाग कोरडाच राहिला असल्याचं समजलं. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता कोणी वर्तवले? हवामान खात्याने वर्तवली आहे. वर्तवणे म्हणजे सांगणे. हवामान खात्यानं सांगितलंय की उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आपण वाचली, बातमी पाहिली. मुसळधार पावसाने वरोरा जलमय, अशीच ही जी बातमी आहे, अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला वर्तमानपत्रामध्ये वाचायला भेटतील. तुम्ही त्या बातम्या वाचायच्यात, आवर्जून वाचायच्या, जेणेकरून तुम्हाला बाहेरच्या परिसराचं, बाहेरच्या समाजामध्ये चाललेल्या घटनांचं, निसर्गामध्ये कोणते बदल होत आहेत त्याचं ज्ञान होईल आणि तुम्ही ज्ञानवंत व्हाल, मोठे व्हाल, हुशार व्हाल. त्यासाठी तुम्हाला पेपर वाचणं, वर्तमानपत्र वाचणं हे गरजेचं आहे. बाळांनो, इथे एक स्वाध्यायसुद्धा तुम्हाला दिलेला आहे आणि या स्वाध्यायामध्ये बातमी कशाविषयी आहे, बातमीचं शीर्षक काय आहे, शीर्षकावरून तुम्हाला काय कळलं, अशा अर्थाचं दुसरं शीर्षक सांगा, वरोऱ्यामध्ये कोणत्या भागात पाणी साचलंय, हे सगळे प्रश्न दिलेले आहेत. अगदी बातमीमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील, पण तुम्हाला हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा लागेल, बातमी लक्षपूर्वक वाचावी लागेल, तरच तुम्हाला हा पाठ समजणार आहे. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.